औरंगाबादच्या वैजापूर तालुक्यात रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्माचे पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या विरोधात आपत्तीजनक शब्दाचा वापर करून मुस्लिम समाजाचे मने दुखवल्यामुळे मुस्लिम समाजात नाराजगी पसरली आहे. राज्यात महाराजांच्या विरोधात एकूण साठ गुन्हे दाखल आहे, परंतु पोलीस प्रशासन महाराजांना अद्यापर्यंत अटक केली नाही, ही खेदाची बाब आहे. त्यामुळे समस्त मुस्लिम समाजाने आज ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमच्या माध्यमानुसार मुंबई येथे भव्य मोर्चा काढून महाराजांना तात्काळ अटक करावा अशी मागणी केली आहे. यावेळी ज्या ठिकाणीहून हा मोर्चा निघणार होता त्या ठिकाणी परिसरात तसेच मुंबईतील अनेक मुख्य व्ही I P बंगल्यासमोर मोठ्या प्रमाणात सुरक्षा तैनात करण्यात आला होता. व्हिडिओ पूर्ण पहा. Bureau report, Zamzam news India.
वाहतूक विभागाच्या वतीने मी स्वतः डीसीपी, त्यानंतर दोन माझे एसीपी आणि हायवेवरचे सगळे पी आय यासाठी आलेत आणि एक्स्ट्रा अजून दोन पी I P I आणि वीस P S I P I आणि जवळपास दोनशे कर्मचारी या पूर्ण नियोजनासाठी लावलेले आहेत. त्यात आपण दोन लेन आपण बघत आहात, समोर ब्रिजवर आपल्याला दिसेल की या तिरंगा रॅली याला मुंबई जाण्यासाठी आपण सेपरेट दोन लेन त्यांना क्रिएट करून दिलेले आहेत. त्याचा ते वापर वापर करतील त्याप्रमाणे ते आपण हे करतोय, नियोजन केलेलं आहे त्यांच्यासाठी.
तिरंगा रॅलीसाठी कोपरी ब्रिज पासून ते आनंदनगर टोल नाक्यापर्यंत दोन लेन ह्या रिझर्व्ह करण्यात आलेल्या आहेत. त्यासाठी बॅरिकेड आणि पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्या लेनवरून फक्त तिरंगा रॅलीची वाहनं ज्यांना स्टिकर आणि झेंडे लावण्यात आलेले अशा वाहनांनाच त्या ह्याच्यामधून प्रवेश देण्यात येत आहे. या एकूण रॅलीच्या करता स्थानिक पोलीस स्टेशनचे एक डी सी पी, दोन ए सी पी, त्याचबरोबर तीन सिनियर पी आय, पंचवीस P S I A P I आणि सव्वाशेच्या जवळपास एकशे पंचवीस पोलीस कर्मचारी, दोन स्ट्रायकिंग फोर्स असा एकूण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तिरंगा रॅली आनंदनगर टोल नाक्याच्या जवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी जे जक जकात नाक्याचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर ते संबंधितांना जे कोण प्रतिनिधी आहेत त्यांना ते निवेदन देतील आणि त्यानंतर त्यांचं तिथून मग पुन्हा परतीचा कार्यक्रम आहे.